नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातून पुन्हा एकदा सर्वात मोठी बातमी जाणून घेऊया सविस्तर अपडेट. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर रोज ताज्या घडामोडी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लोकसभा निवडणुकीमध्ये डॉक्टर अमोल कोल्हे यांनी अढळराव पाटील यांचा पराभव केला होता. त्यानंतर आता अमोल कोल्हे हे शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहेत आणि अढळराव पाटील हे अजितदादा गटामध्ये आहेत. या दोघांमध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये मोठा प्रचार झाला होता, परंतु अमोल कोल्हे हेच निवडून आले आणि अढळराव पाटील यांचा पराभव झाला. मात्र आता अजितदादा हे महायुतीमध्ये आहेत आणि शरदचंद्रजी पवार हे महाविकास आघाडीमध्ये आहेत. अढळराव पाटील अजित पवार यांच्या दौऱ्यात आज अनुपस्थित होते. ज्येष्ठ नेते शिवाजी अढळराव पाटलांनी पुन्हा एकदा अजित पवारांच्या मेळाव्याकडे पाठ फिरवली आहे. आज पुण्यातील खेड आळंदी विधानसभेत अजित पवारांचा दिवसभर दौरा सुरू आहे, पण अढळराव पाटील मात्र कुठेही दिसून आलेले नाहीत. मात्र हेच अढळराव पाटील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिरूर लोकसभेत आल्यावर आवर्जून उपस्थित राहतात. आता ही बातमी ऐकल्यानंतर अनेक नेटकऱ्यांनी मोठ्या घोषणा केल्या आहेत की आता अढळराव पाटील अजितदादांची साथ सोडणार आहेत आणि राजकीय चर्चांनाही मोठं उधाण आलेलं आहे. आता नेमके अढळराव पाटील का आले नव्हते, त्यांच्या मनामध्ये काय आहे हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. लवकरच याबाबतची माहिती समोर येईलच, परंतु आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. दादांना जनतेचा आशीर्वाद मिळतोय का, की दादांकडे जनता पाठ फिरवते म्हणून त्यांची साथ मोठमोठे नेते सोडत आहेत? आपल्याला काय वाटतं कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि खरंच अढळराव पाटील हे दुसऱ्या पक्षात जातील का, दादांची साथ सोडतील का, आपल्याला काय वाटतं याबद्दल आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच बातम्या बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.